नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती आपण पोलीस भरतीची एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, काय अपडेट आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आता ही माहिती आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, आपल्याकडे हा GR आहे जो की पोलीस भरती संबंधीचा आहे. तर लवकरच आपल्या राज्यामध्ये पोलीस भरती ही काढली जाणार आहेत आणि त्या संबंधीचा GR हा मागवण्यात आलेला आहे की एकूण जिल्ह्याचे किती जागा रिक्त आहे व कोणकोणत्या संवर्गात किती पदे हे रिक्त असणार आहे. चला आपण ही माहिती बघूया. तर विषय तुम्ही बघू शकतात, पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत हा GR आहे. उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील Shankar B Kulkarni OS training DGPS या युजर IDवर कृपया दिनांक 1/10/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. तर मित्रांनो, यांनी हा GR पाठवलेला आहे की जे संवर्ग आहेत त्या संवर्गामध्ये एकूण किती पदं रिक्त आहेत त्यांचा अहवाल घेण्यासाठी हा GR पाठवण्यात आलेला आहे व यांना दिनांकसुद्धा देण्यात आलेली आहे की ते मित्रांनो 1 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत ही जी माहिती आहे त्यांना अनिवार्य आहे सांगण्याबाबत. कारण मित्रांनो, प्रत्येक संवर्गामध्ये एकूण किती पदे रिक्त आहेत हे लवकरात लवकर जाहिरात काढण्यासाठी यांना हा GR पाठवण्यात आला आहे. कारण आता लवकरच आचारसंहिता लागणार आहेत आणि आचारसंहिता लागल्यानंतर भरतीही काढली जाणार नाही, त्यापूर्वीच त्यांना भरतीचा GR हा काढावा लागणार आहे, त्यासाठी ही प्रक्रिया चालू आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करणे थांबवली असेल तर आता ती तुम्हाला थांबवायची नाही, ते तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. आणि मागच्या भरतीमध्ये जर तुम्हाला अपयश मिळालं असेल तर नक्कीच पुढच्या भरतीमध्ये तुम्ही काहीतरी करू शकता. यासाठी अभ्याससुद्धा चांगला ठेवायचा आहे आणि ग्राउंडची प्रॅक्टिससुद्धा चांगली ठेवायची आहे. पोलीस भरतीची अजून कुठली माहिती जर आपल्याला मिळाली तर नक्कीच आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येऊ.